या old goa churchचं नाव Basilica of Bom Jesus Church असं आहे. ही समोर जी बिल्डिंग दिसते ती आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया भारतीय पुरातत्व विभागाची इमारत आहे.
पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. नऊ दिवस यांची जत्रा असते. तर आता आम्ही old goa churchच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही आधी सगळ्यात पहिले तिथेच जाणार आहोत. सगळे आता टॅक्सीतून उतरत आहेत. आम्ही एकूण तीन टॅक्स्या केल्या होत्या. एका टॅक्सीमध्ये चार जण, अशा आम्ही बारा जण आहोत, त्याच्यामुळे आम्ही तीन टॅक्स्या केल्या. दीडशे रुपये घेतलेले, अंतर फार कमी आहे पण दीडशे रुपये घेतलेले आहेत स्टेशनपासून old goa churchला.
पडले पैसे आता सगळेच पडले दहा.
इथे मातीची भांडी, पाटा, वरवंटा, खलबत्ता, तुळशीचे वृंदावन अशा प्रकारचं विकायला ठेवलेलं आहे. इथे फीस्ट, काय फिएस्टा चालू आहे त्यांचं, काहीतरी एक सण चालू आहे, त्याच्यामुळे इथे जत्रा भरलेली आहे. हे कॅन्डल आहे इथे विकायला. तर आता आपण old goa churchला पोहोचलेलो आहोत. आम्ही इथे पुढेच आहे ते, आता आम्ही तिकडे चालत चालत जात आहोत, पुढेच आहे.
तर आता तुम्ही पाहू शकता हे आजूबाजूचं पण बांधकाम सगळं लाल चिऱ्याच्या दगडाचं दिसत आहे आणि एकंदरीत खूप छान आहे. साफसफाई पण रस्त्याला चांगली आहे. या चर्चचे बांधकाम पंधराशे चौऱ्याण्णवमध्ये सुरू झाले आणि सोळाशे पाचमध्ये पूर्ण झालं. आणि चर्चचा एक दर्शनी भाग भव्य ग्रेनाइटने सुशोभित करण्यात आलेला आहे.
गार्डन आहे इथे आणि हे आहे old goa church. सगळं चिऱ्याचं बांधकाम आहे, लाल जांभा दगड ज्याला बोलतात कोकणामध्ये, त्याचं बांधकाम आहे संपूर्ण वरपर्यंत.
खूप जुना चर्च आहे हा, सगळ्यात जुना.
आणि मुख्य सभागृहाचा एक भाग प्रशस्त असा आयताकृती असा आहे आणि चर्चच्या भागात दोन चॅपल आहेत. एक उत्तरेकडील चॅपल पवित्र विधीसाठी समर्पित आहे, तर दक्षिणेकडील चॅपल सेंट फ्रान्सिस झेवियर संगमरवरी समाधी आहे. दरवर्षी चोवीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर या कालावधीमध्ये इथे हजारो भाविक आणि पर्यटक या ओल्ड गोवा चर्चला भेट देतात.
त्यांचं ते काय उपवास चालू आहे सध्या नऊ दिवसाचे. तीन डिसेंबरला त्यांचा कार्यक्रम असतो, त्यासाठी सगळी तयारी चालू आहे. मंडप वगैरे टाकलेला आहे आणि लाईन पण बरीच आहे. लाईन लावण्यासाठी सगळी सोय केलेली आहे. गर्दी आहे मे बी.
ज्यावेळेस सेंट फ्रान्सिस झेवियर्सच्या प्रार्थना सभेचं आयोजन केलं जातं आणि त्यानंतर फेस्ताला सुरुवात होते. तर आता तोच फिएस्ता इथे आता सुरू आहे, कारण आपण याच दरम्यान इथे आलेलो आहोत, तर त्याच्यामुळे आता तेच सुरू आहे. तर एकंदरीत म्हणजे खूप चांगला काळ का म्हणजे एक चांगला दिवस आपल्याला भेट द्यायला भेटलेला आहे, त्याच्यामुळे बरंच काही इथे बघायला मिळेल.
प्रेयर चालू झालेली आहे.
या ओल्ड गोवा चर्चचं नाव Basilica of Bom Jesus Church असं आहे.
आताच आम्ही ओल्ड गोवा चर्चमधून दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत आणि या चर्चचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जे त्यांचे जुने फादर होते त्यांची बॉडी ठेवलेली आहे. त्या फादरांना फादरचं नाव आहे सेंट फ्रान्सिस्को झेवियर. एका पेटीमध्ये ती बॉडी जतन करून ठेवलेली आहे. भरपूर वर्ष झाली, खूप जुनी बॉडी आहे आणि अजून जशीच्या तशी आहे. आणि कालच ती बॉडी खाली काढली होती आणि त्यांचा आता कालपासून काहीतरी नऊ दिवसाचा एक फिएस्ता हीच सुरू झालेला आहे. आणि पुन्हा तीन तारखेला ती बॉडी पुन्हा खाली काढण्यामध्ये येईल आणि त्याचं दर्शन लोकांना घेता येईल. वर्षातून काही ठराविक दिवसातच ती बॉडी खाली काढतात आणि त्याचं दर्शन सेंट फ्रान्सिस्को झेवियर. आणि आम्ही आता त्यांचं दर्शन घेऊन बाहेर पडलेलो आहोत. आणि ती बॉडी वैशिष्ट्य म्हणजे तिचे केस आणि नखं अजूनही वाढतात आणि ते लोक त्या बॉडीची खूप केअर घेतात.
ते पाहू शकता त्यांच्या प्रेयरसाठी वगैरे खूप जोरदार तयारी केलेली आहे. खुर्च्या वगैरे मांडून ठेवलेल्या आहेत.
समोर एक
गार्डन आहे.
ही समोर जी बिल्डिंग दिसते ती आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया भारतीय पुरातत्व विभागाची इमारत आहे. तर आता बघूया काय पाहायला मिळतंय का आतमध्ये.
कामच चालू आहे. अरे जांभळा दगडाचा रस्ता बनवतायत, इथे काम चालू आहे. गोटो, अरे त्याला शूज घालायचे ना. इथे तुम्ही पाहू शकता लोकांची लाईन आतमध्ये जाण्यासाठी. इथे पुढे जत्रा लागलेली आहे, आकाश पाळणे वगैरे आहे. इथे जत्रा भरलेली आहे, स्टॉल्स लागलेले आहेत खाद्यपदार्थांचे, स्वीट्स पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. नऊ दिवस यांची जत्रा असते. लॅम्प खूपच सुंदर आहे तिथे. हे लॅम्प बघ, लॅम्प लॅम्प छोटे छोटे बघ, छोटे छोटे आपले कंदीलचे नाही का ग? हा हा लाडू. अरे बापरे, महाकालचा शर्ट.
आई आई चणे पाहिजे का चणे?
चणे चणे, सफेद वाटाणे.
किलो का भाव? किलो के भाव. पांढरे वाटाणे घेते काय? हा ना.
तर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण old goa church पाहिलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ब- पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.